नमस्कार. आज धर्मनगरी अकलूज या ठिकाणी श्री श्री सन्मती सेवा दलाच्या माध्यमातून आठवा जैन वधूवर पालक मेळावा भरलेला आहे. या मेळाव्यामध्ये आवर्जून उपस्थित असलेले आमचे सहकारी आहेत, जे म्हसवड येथील जैन मंदिराचे ट्रस्टी आहेत, माननीय श्री संतोष दोशी. सर, या ठिकाणी जो जैन वधूवर पालक मेळावा भरलेला आहे आणि एकूणच सन्मती सेवा दलाचं जे गेल्या 25 वर्षापासूनचं कार्य आहे विविध क्षेत्रामध्ये, या कार्याबद्दल आणि या संमेलनाविषयी आपल्याला काय वाटतं?
मिहीर गांधी यांचे खूप मोठे कार्य आहे. त्यातले एक हा मेळावा छान भरवलेला आहे त्यांनी. त्यासाठी म्हसवड सकल जैन समाजतर्फे मिहीर गांधी सन्मती सेवा दलाला हार्दिक शुभेच्छा.
विविध उपक्रम सन्मती सेवा दलाच्या माध्यमातून राबवले जातात. तुमच्या म्हसवडमध्ये पण भरपूर उपक्रम राबवलेले आहेत. त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मिहीर गांधींचं सहकार्य सर्व गावामध्ये सर्व समाजासाठी एक उदाहरण आहे. त्यासाठी सर्व जैन सकल जैन समाजाच्या युवकांनी ह्याला सहकार्य करून सर्व समाजामध्ये एक नाव नोंद कर.
निश्चितच सन्मती सेवा दलाच्या माध्यमातून जे काय कार्य चालू आहे त्या कार्याबद्दल आपण शुभेच्छा दिल्याबद्दल आणि त्यांचं कौतुक केल्याबद्दल त्यांच्या त्या पुढील कार्यासाठी निश्चितच ते प्रोत्साहन ठरणार आहे. आपण वेळात वेळ काढून बाहेर दिल्याबद्दल धन्यवाद. जय जिनेंद्र.